संभाजी महाराज की जय. शिवप्रताप दिनाचा शिवप्रताप दिनाचा शिवप्रताप दिनाचा.
आज शिवप्रताप दिन आहे. शिवप्रताप दिनाच्या औचित्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये बांधव आहेत, त्यांनी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केलेला आहे. शिवप्रताप दिनाचा सोहळा साजरा करण्यात येत आहे. आपण बघतोय 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खानाचा जो वध झाला होता त्या दिवसापासनं या दिनाचे औचित्य म्हणून शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आपण बघतोय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजीनगरमधील अनेक बांधवांनी हा दिन साजरा करण्यात आला. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की काय आहे त्यांच्या भावना शिवप्रताप दिन साजरा करण्यामागच्या आणि काय आहे उद्देश.
आज 366वा शिवप्रताप दिन म्हणजे आजचा दिवस स्वराज्यासाठी अतिशय महत्त्वाकांक्षी दिवस होता. म्हणजे आदिलशाहीचा सरदार क्रूर म्हणजे आपला अफजल खान शिवाजी महाराज चाल करून आला आणि स्वराज्य संकटातसुद्धा असताना छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या समोर गेले आणि त्या ठिकाणी पाहिलं असं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्या ठिकाणी अफजल खानाचा वध केला आणि त्याची कबर या स्वराज्याच्या मातीमध्ये त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या ठिकाणी रचल्या गेली. आणि छत्रपती शिवाजी महाराज जे स्वराज्य होतं ते 18 पकड जाती धर्माचं होतं आणि महाराजाचं स्वराज्य त्या पिरियडला जर एक इतिहास जरा तुम्ही 366 वर्षापूर्वी जर पाठीमागे गेले तर आजचा दिवस विचार करा, त्या प्रतापगडावर काय सिच्युएशन असेल आज. त्या ठिकाणची जावळीचं खोरं आहे तिथं, त्या खोऱ्यामध्ये आपले मावळे त्या ठिकाणी तग धरून बसले, सरदार त्या ठिकाणी होते आणि महाराज आणि अफजल खानामध्ये एक तर स्वराज्य तरी संपणार होतं किंवा स्वराज्याला उभारी तरी मिळणार होती. आणि त्या ठिकाणी पाहिलं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याच्या माध्यमातून स्वराज्य बी राखलं आणि त्या ठिकाणी मावळ्यांचं सुद्धा संरक्षण त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाकांक्षी पद्धतीनं निर्माण केलं. आणि त्या ठिकाणी फक्त शत्रू मारल्या गेले, कापल्या गेले, त्या ठिकाणी म्हणजे आपल्या अफजल खानाची पूर्ण फौज मारल्या गेली आणि अफजल खानसुद्धा त्या ठिकाणी धारातीर्थ पडला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मॅनेजमेंट केलं युद्धाचं, याला म्हटलं जातं शिवनीती. आणि ज्या शिवनीतीचा वापर शिवाजी महाराजांनी केला आणि आजच्या दिवसाला 366 वर्ष पूर्ण झाले म्हणून या इतिहासाची संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये आठवण काढल्या जाते. आणि आज प्रतापगडावर सुद्धा आपले शिवभक्त त्या ठिकाणी गेलेले आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि आपण छत्रपती संभाजीनगरला गेले 12-13 वर्षापासून छोट्या खाणी होत कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे आणि हा दिवस अतिशय स्वराज्यासाठी महत्त्वाकांक्षी होता आणि खरा स्वराज्याचा विजय दिवस म्हणून याच्याकडे बघितलं जातं.
निश्चितच. काय सांगाल, तुमच्या काय भावना?
आज 10 नोव्हेंबर आणि 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी स्वराज्यावर आलेलं सर्वात मोठं संकट, क्रूर, ज्या माणसाचं नाव घेण्यासही त्यावेळेस लोक डगमगत होते आणि त्यानं ज्या ज्या ठिकाणी हल्ले केले त्या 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 ठिकाणी त्यांना विजयच प्राप्त केला होता. असं मोठं संकट स्वराज्यावर त्यावेळेस चालून आलं होतं आणि पण स्वराज्यावर आलेलं संकट चालून महाराजांनी त्यांच्या गनिमी काव्यानं हाणून पाडलं आणि 10 नोव्हेंबर 1659ला हे अफजल खान नावाचा क्रूर बादशाह त्या ठिकाणी टारा टारा फाडला. आणि त्यावेळेस अफजल खान पाडला म्हणून मोठेपणा नव्हता, पण अफजल खानाची क्रूर नीती त्या ठिकाणी पाडल्या गेली, स्वराज्यावर आलेलं क्रूर संकट त्या ठिकाणी पाडलं गेलं. त्या ठिकाणाहून एक बोध आपल्याला घेता आला की कितीही मोठं संकट असलं, कितीही मोठं कोणी आपल्यावर संकट करून चालून आलं, तुम्ही जर गनिमी कावाने आणि शांतपणाने जर ते संकट हाताळलं तर 100% विजय निश्चित होतो. आणि हाच बोध म्हणून हा शिवप्रताप दिन साजरा केला जातो. मी तमाम भारतवासियांना, जगभरातील संपूर्ण हिंदूप्रेमींना या आपल्या आजच्या या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि शिवप्रताप दिन जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही सर्व मावळे आणि आमच्या भगिनी या ठिकाणी साजरा करतो, तो आमच्या संभाजीनगर म्हणून नव्हे, प्रतापगडापाशी म्हणून नव्हे, तर संपूर्ण जगभरात हा आजचा शिवप्रताप दिन साजरा केला गेला पाहिजे. त्यातून महाराजांचं शौर्य जगापुढं आलं पाहिजे. हीच आजच्या या दिवशी मी या आपल्या तमाम आपल्या हिंदूप्रेमींकडून अपेक्षा करतो. आणि परत एकदा जगभरातील तमाम मावळ्यांना या शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या Lord Marathwada चॅनलच्या माध्यमातून देतो. थांबतो.
विजया चंद्रकांत पवार, जिजाऊ ब्रिगेड महासचिव, छत्रपती संभाजीनगर. प्रथम सर्व मराठा बांधवांना, मावळ्यांना माझ्यातर्फे शिव प्रताप दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमातून फक्त हाच उद्देश आहे की आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जे स्वराज्य स्थापन केले त्यासाठी त्यांनी कोणते कोणते नीती आणि शौर्य दाखवले आहे त्याची जागृती किंवा आता इथून पुढच्या पिढीला त्याची जाणीव करून देण्याचा उद्देश आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण बंधू आणि भगिनी या ठिकाणी जमून महाराजांचा शिवप्रताप दिन हा साजरा करत आहोत. तुमच्या चॅनेलतर्फे मी सर्व बांधवांना शिवमहाप्रताप दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय जिजाऊ.
आज 10 नोव्हेंबर म्हणजे हा हा एवढा ऐतिहासिक दिवस आहे आज आणि शौर्य दिवस म्हणून हा पाळला जातो. छत्रपती शिवरायांनी गनिमी कावा, जो गोरिला वार म्हणून आपण आज संबोधतात, तो जागतिक लेवलला गोरिला वार हा म्हणजे इतका जबरदस्त शिवरायांनी गनिमी कावा करून एवढ्या मोठ्या अफजल खानसारख्या बलाढ्य शरीर जो सळा वाकवणारा आणि लोकांमध्ये एवढी दहशत होती त्या माणसा व्यक्तीची, तर ते त्याचा कोथळा बाहेर काढला 10 नोव्हेंबर 1659 रोजी. आज त्या दिवसाला 366 दिवस, 366 वर्ष पूर्ण झालेले आहेत बांधवांनो. तर मी सर्वांना विनंती करू इच्छितो की हा शौर्य दिवस हा जागतिक वारसा आहे, हा पूर्ण जगात तसेच आपल्या भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रतापगडा तर करतोच, तर संभाजीनगर आम्ही विजय काकडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी 10 नोव्हेंबर हा शौर्य प्रताप दिन हा क्रांती चौक इथे नेहमी साजरा करतो, गेल्या 10 वर्षापासून साजरा करतोय आम्ही. तर मी सर्वांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी हा दिन शौर्य दिवस म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका स्तराला याला मोठी कलाटणी मिळावी एवढाच मी उद्देश साजरा करतो, कारण हा खूप मोठा दिवस आहे बांधवांनो, याची सर्वांना जाण असावी. जय शिवराय.
निश्चित सर्वांच्या भावनाही आहेत. निश्चितच हा दिवस मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातोय. शिवरायांचे विचार, शिवरायांची नीती आत्मसात अर्पण करून आपण आपल्या संकटावर मात करण्याचा आहे हा उद्देश या दिवसानिमित्त देण्यात आला आहे.